जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्हा परिषदेच्या जलजीवन मिशन व बांधकाम विभागातील 3054च्या कामांसहित अन्य विभागातील भ्रष्टाचाराच्या प्रश्नावर आंदोलक सर्वपक्षीय नेत्यांनी बैठकीदरम्यान जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना धरले धारेवर, तर आंदोलकांनी भ्रष्टाचार करणाऱ्या अधिकाऱ्यांना खडे बोल सुनावले. बैठकीत विद्यमान खासदार, आमदार यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी जिल्हा परिषदेतील भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यासाठी केला तांडव. नंदुरबार जिल्हा परिषदेच्या जल जीवन मिशन योजनेतील भ्रष्टाचाराबाबत जिल्हा परिषदेवर छेडण्यात आलेल्या धरणे आंदोलनानंतर मुख्य कार्यकारी अधिकारी सावनकुमार यांनी सभागृहात बोलावलेल्या दालनात सर्वपक्षीय पदाधिकाऱ्यांनी अक्षरशः त्यांना धारेवर धरत प्रश्नांच्या बडीमार करीत भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यासाठी रौद्ररूप धारण करीत रणतांडव केले होते. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी विभाग निहाय चौकशी करून प्रस्ताव महसूल आयुक्तांकडे पाठवण्यात येईल, त्यानंतर संबंधितांवर कारवाई करण्यात येईल अशी माहिती दिली. दुपारी 11 वाजेला सुरू झालेले धरणे आंदोलन दुपारी 3 वाजेपर्यंत सुरू होते. त्यानंतर मुख्य कार्यकारी अधिकारी सावनकुमार यांनी सर्वपक्षीय पदाधिकाऱ्यांना चर्चेसाठी जिल्हा परिषदेच्या सभागृहात बोलावले. यावेळी खासदार ॲडव्होकेट गोवाल पाडवी, माजी मंत्री आमदार ॲडव्होकेट केसर पाडवी, आमदार शिरीषकुमार नाईक यांच्यासह अन्य उपस्थित पदाधिकाऱ्यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी सावनकुमार यांच्या कार्यपद्धतीवर नाराजी व्यक्त करीत जिल्हा परिषदेच्या बेजबाबदार अधिकाऱ्यांवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. जलजीवन मिशन, कृषी विभागातील सौर दिवे तसेच बांधकाम विभागातील योजनांमध्ये भ्रष्टाचार झालेला असून दोषी अधिकाऱ्यांना सक्तीच्या रजेवर पाठवण्याची मागणी खासदार ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांनी केली. नंदुरबार हा अक्षांकित जिल्हा असून योजनेत भ्रष्टाचार व अनियमिततामुळे जिल्ह्यातील नागरिकांचे नुकसान होत असते. त्यामुळे अशा अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी माजी मंत्री आमदार ॲडव्होकेट केसर पाडवी यांनी केली. चर्चेत माजी मंत्री आमदार ॲडव्होकेट केसर पाडवी, आमदार शिरीषकुमार नाईक, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख जिल्हा परिषदेचे सदस्य ॲडव्होकेट राम रघुवंशी, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष जयपालसिंग रावत, शहादा बाजार समितीचे सभापती अभिजित पाटील, उद्धव सेनेचे जिल्हाप्रमुख अरुण चौधरी, मोहन शेवाळे आदींनी सहभाग घेतला. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
PRB 1961च्या आधीच्या ज्या बिल्डिंग आहेत त्याच्या बिल्डिंगांच्या दुरुस्तीसाठी 31 मार्चला पैसा आला आहे. दरवर्षी येतो, मागच्या वर्षी आला, या वर्षी सुद्धा आला असेल. एक दिवसाच्या 4 दिवसाच्या आत तुम्ही तो खर्च करतात. 1961च्या आधीच्या बिल्डिंग असताना देखील त्याच्यानंतर तुम्ही यादी जोडलेली आहे, त्याच्यावर जर चौकशी समिती तेव्हा डायरेक्ट काढतं. या बिल्डिंगच्या दुरुस्तीसाठी तुम्ही 10 हेडमधनं जिल्हा परिषदेच्या स्टेटमधनं पण पैसे काढतात, जिल्हा परिषदेच्या, आणि ही पण 1961च्या आधीची बिल्डिंग थोडी येत आहे. याच दालनाचे बिल तुम्ही मल्टिपल करून कसं काय काढतात? म्हणजे बांधकाम विभाग काय झोपा काढताय का मग एकाच ठिकाणी? आणि सगळ्यात महत्वाची योजना आहे, एकाच दिवसामध्ये पैसे खर्च करून टाकले. 31 मार्चला पैसे येतात आणि पैसे खर्च करून टाकतात. 10-10 कोटीचे पैसे येतात, माझ्याकडे यादी आहे. 10-10 लाखाचे काम तुम्ही एका रात्रीतनं मॅनेज करून सगळे पैसे तिकडे तुम्ही संपवताय. हे कुठली पद्धत चालू आहे? आणि परत जिल्हा परिषद पुढच्या विधानसभेला आपण तीच तयारी आहे. या ठेकेदारांना पहिले मी
अधिकाऱ्यांनी सगळं ह्यांच्या हितासाठी कसा वापर करतात हे फार मोठं उदाहरण आहे. म्हणून सांभाळून राहा और आगे से तो बिलकुल साफ सुथरा रहना चाहिए. आपको आगे जाना है, शिवसेना तरफ जाना है ना, नहीं जाना. आणि तुम्ही अशी माहिती इथे देता, राबवून झाला सभागृहात आली, तुम्ही सन्मान्य सदस्य विचारतात की आम्ही सभागृहात विचारतो तेव्हा तुम्ही का माहिती बोलत नाही? खरं तर तुम्ही सुद्धा त्याच्यातले लाभार्थी असतात, तर मग हे सगळं भोगावं लागेल ना तुम्हाला, एवढं सोपं राहणार नाही.
साहेब, मला त्या एक्झिक्युटिव्ह इंजिनियरांना काढलं, बावीसकर साहेबांना, त्याचा बी फार ड्रामा झाला. काढलं, परत घेतलं, परत काढलं. एकदा काढलेलं माणसाला परत घ्यायचं काय काम आहे?
त्या गावाला यांनी तीन बोर केले. त्या धरणावरून तुम्हाला पाणी घेता येत नव्हतं का? त्या धरणाखाली तुम्ही विहीर करू शकत नव्हते की धरणावर बोर करू शकत? आता ते तीन बोरचे पैसे फेल.
आणि त्या कमिटीने काय अभ्यास करावा, काय करावं?
साहेब, सगळ्यात सोपा विषय चार्ट आहे. त्या चार्टमध्ये गावाचं नाव, तालुक्याचं नाव, गावाचं अमाऊंट, किती पर्सेंटेज काम झालंय आणि किती पर्सेंटेज बिल निघालेलं आहे, याचं कोऑर्डिनेशन करून समिती नेमा साहेब. ज्यांनी 20% 2 वर्षाच्या वर्क ऑर्डरची तारीख मिळाल्यापासून 2 वर्ष होऊन गेले तरी फक्त 11%, 20%, 22% काम केलेलं आहे. अशा लोकांना पहिले घरी पाठवा. नुसतं साहेब ब्लॅकलिस्ट करून चालणार नाही. हेच लोक रस्त्यांचे 30 चौक सगळे कामं घेतात आणि तिसऱ्या चौथ्या माणसाला विकत झालं बसले होते यांच्यासाठी. विसरून नाही चालणार आम्हाला साहेब.
एका एजन्सीवर 40 काम आहे साहेब.
सर, हे सर
बिल द्यायचा जर कोणी सरपंच आला किंवा कोणी बिल मागायला जर
विषय येणारच ना सगळे. हे संगनमताने चाललंय साहेब. सगळ्यात परमिशनचे सगळे ठेकेदारांचे बिल बंद करा, जोपर्यंत इन्क्वायरी पूर्ण होते तोपर्यंत करा.
रखा है कि भाई, पानी की टाकी 1 लाख की कि 5 लाख की बनती है, ये तो गांव का पहले पीआरए करना चाहिए था.
सरपंच को अधिकार है क्या नहीं है? वो पूछ सकता है क्या नहीं? वो पूछ सकता है कि नहीं पूछ सकता? तो ये इन लोगों ने क्यों ठेकेदार को इतने सर पे चढ़ा के रखा? उसको दो सींग चार पैर है.
सर, ह्याच्यामध्ये कमिशनच्या चौकशीसाठी समिती नेमा हो. एकही पेमेंट कोणालाही द्यायचं नाही तरच होईल.
पेमेंट आता तुम्ही सगळे, आता तुम्ही म्हटलं प्रकाशाचा आहे, त्या त्याने पाळलं नाही म्हणून तुम्ही त्याच्यावर कारवाई केली का? नाही केली तुम्ही. आणि हे आपण मागणी करायचं काम नाही. जर काम व्यवस्थित काम केलं नसेल तर आंदोलन करायचं काय कारण आहे? म्हणून हे आणि ज्यांनी ज्यांनी काम
त्या मागणीवरतीच ना.
साहेब, जीएसडीएच्या अधिकाऱ्यांना सक्त, जीएसडीएचा अधिकारी सर्वे करत नाही, रिपोर्ट देत नाही आणि त्याच्यामुळे सोर्सवर काही काम होत नाही.
354 आहे ना, 354चा 1104 कामे आहे, 1552 कामे आहे, त्यापैकी 1104 कामे कोर्ट मॅटर आहे आणि याची रक्कम आहे 241.
हा, ठीक आहे. 304 कामं मंजूर झाले, त्याचं कामही केलं, काम काही झालेलं नाही, फक्त बिल काढले. एकच 26 तारखेला एक बिल काढलं आणि 28 तारखेला एक काढलं. 2च दिवसात बिल कसं होऊ शकतं? आणि सेम 1104 कामांना एकच MB record होऊ शकते का? ठीक आहे साहेब, आम्ही तक्रार करत असताना पहिले पूर्ण पुरावे घेतले. 1104 कामांवरती आम्ही स्वतः जाऊन आलो, त्याची व्हिडिओ शूटिंग केली, त्याचे नोटकॅमचे फोटो घेतले आणि सर्व पुराव्यानिशी आम्ही कोर्टात गेलो. ठीक, कोर्टात गेलो साहेब आम्ही, काय हरकत नाही. आज नंदुरबार जिल्हा आकांक्षी जिल्हा म्हणून राज्यात खालच्या याच्यामध्ये, त्याला जबाबदार कोण? कारण हा भ्रष्टाचार 75 कोटी 25 लाखाचा 1 रुपया 1 रुपयाचं काम न करता कागदावरती काढले, याला सर्वात पहिले ठेकेदार नाही, अधिकारी जबाबदार आहे.
पहिले अधिकारी आहे मेन त्या गोष्टीचा आणि एफडी वाले दोघं जबाबदार अधिकारी.
ज्यांनी पहिले बिल काढलं त्यांच्यावरती आपण शासनाने कार्यवाही केली का? त्यांना सस्पेंड केलं का सर? पहिले हे झालं पाहिजे होतं. पहिले आपली जबाबदारीच आहे. ठेकेदार तर तुम्ही करा, पण अधिकारी ज्यांनी MB recording केली त्यांनी चौकशी न करता, कामावरती न जाता RA bill कसं काय काढलं?
2च दिवसात.
म्हणजे आपल्या अधिकारामध्ये काही कारवाई केली नाही. आम्ही कोर्टात गेलो साहेब, पण जर तुम्ही असंच पाठीशी भ्रष्टाचाराला हे करत असणार, आळा घालत, आम्हाला खूप मोठी अपेक्षा होती की इथं आदिवासी जिल्हा आहे आणि डायरेक्ट IAS अधिकारी इथे यायला पाहिजे, आपल्याकडून फार मोठी अपेक्षा होती. आणि आपल्या पिरियडमध्ये नंदुरबार आकांक्षी जिल्हा खालच्या लेवलला जातो, हा दुर्भाग्य आमचा आहे, आदिवासींचा आहे. 75 कोटी 25 लाख रुपये जर कागदावरती आजही
आपल्याला परत याच मुद्द्यावर जेव्हा हायकोर्टात जाऊ त्याला हा मुद्दा हायकोर्टासमोर येईल, त्यांनी IAS अधिकाऱ्यांनी काय करावं हे हायकोर्टात हे सांगतील. यांचं भवितव्य सुद्धा
करता येते. आमची मागणी अशी आहे की 3054ची यादी फायनल करत असताना ती सर्व PMGSY मध्ये आहे की नाही पहिले, CMGSY मध्ये ऐकले ते कन्फर्म करा आणि 3 वर्षामध्ये काम झालं नाही तोपर्यंत एक महिना सव्वा, जोपर्यंत जीबी मध्ये ती सार्वजनिक करेल तोपर्यंत नवीन 3054 ची यादी फायनल करायची साहेब. ही आमची डिमांड आहे. आणि अहवाल आम्हाला पाहिजे, आम्हाला अहवाल पाहिजे, कारण की आमची खात्री 100% अशी आहे की अधिकाऱ्यांनी जो अहवाल कलेक्टरला दिलेला आहे, हायकोर्टामध्ये दिला आहे, तोच मुळात चुकीचा आहे. कारण की तुमच्या अहवालाच्या नंतर हे लोक बिनधास्त काम करत होते, त्याचे व्हिडिओ शूटिंग प्रूफ आमच्याकडे आहे. तो प्रूफ आम्ही हायकोर्टामध्ये, तुम्ही हायकोर्टाची सुद्धा फसवणूक केलेली आहे असा आमचा आरोप आहे. तुम्ही अहवाल, तो अहवाल मागून द्या साहेब. थोडक्यात आधी सुरुवातीला झालेला आहे. प्रशासकीय मान्यतेचा विषय आमचा होता. एक तुम्हाला एक साधं उदाहरण देतो. आम्ही जेव्हा तुम्हाला 8 दिवसापूर्वी, 15 दिवसापूर्वी निवेदन दिलं होतं, त्याचं आम्हाला पत्र दिलं की प्रशासकीय मान्यतेचं आमचं म्हणणं असं आहे की बिल्डिंगच्या बाहेर पर्यंत जातात कसं काय?
ऑफिसच्या बाहेर.
ऑफिसच्या बाहेर. त्याच्यानंतर
वीडियो और फोटो पूरे डिस्ट्रिक्ट में वायरल हुआ. ट्राइबल समाज का आदमी था, ठेकेदार था, काम किया था, बिल निकल नहीं रहा. वो फोटो में ऐसा था कि रात को 11:30 बजे चार पांच ठेकेदार खड़े जिला परिषद में, एक प्राइवेट आदमी कैफो के कुर्सी के बाजू में खड़ा है और वो बोल रहा है कि किसका बिल निकलेगा और किसका नहीं निकलेगा. ऐसा कैसे चल गया सर? आप तो तब भी थे, आपने देखा नहीं देखा मुझे मालूम नहीं, पण या जिल्ह्याच्या अधिकतर लोकांनी तो फोटो आणि तो व्हिडिओ पाहिलाय. प्रायव्हेट माणूस तुम्हाला कसं सांगू शकतो की कोणाचं बिल
हे रात्री
भैया, भैया, त्या फोटोमध्ये एक माणूस इथं आहे. हा बघा.
भरत नगराळे.
सांग रे, काय काय झालं बरं?
त्या दिवशी खासदारांचे पीए आले होते, माजी खासदारांचे पीए आले होते.
प्रदीप जैन.
हा, आणि त्या पीएंनी त्या सर्व फायली रोखून धरल्या होत्या आणि रोखल्यानंतर ज्या ज्या लोकांनी त्या ठिकाणी त्यांच्या डिमांड पूर्ण केल्या, तर त्यांच्या त्या फायली पुढे केल्या साहेब.
कॅफोच्या साक्षीने?
नाही, कॅपो साहेब नो, कॅपो साहेबांचा विषय नव्हता तो, दुसरा दुसरा विषय होता तो.
अच्छा, कॅफोच्या खुर्ची.
बिल्डिंग में ही बैठे थे, वो बोल रहे थे कि बस इनका बिल निकलने को होगा.
आणि ते तर झालं बिल निकलने को, त्यांचे बिल 20 कोटी रुपये त्या दिवशी रात्री परत गेले साहेब.
वजन रखने के बाद.
असे मी 50 ठेकेदार आणू शकतो ज्यांचे 20 कोटी परत गेले त्या दिवशी रात्री. का?
पैसे दिले नाही.
पण नाही, आज पण काय परिस्थिती आहे माहिती आहे खासदार साहेब?
कमिशन दिलं
त्याप्रमाणे कुठे गेले? त्यांच्या ऑफिसमध्ये लोक त्यांना सांगताय की तुम्ही तिकडे जाऊन भेटा, तुम्ही काँग्रेसला मत दिलं म्हणून तुमची बिलं काढत.
हे तुम्ही कसं करताय?
आरोप आहे तुम्ही डायरेक्ट पुराव्यानिशी 15 सरपंच आणून दिले.
आणि हा अधिकारी
बरोबर आहे म्हणणं दादा, तसंच चाललंय बांधकाम.
बरेच याला.
हो.
साठी एस्टिमेटला 14,000 रुपये असतात, पण एका बी कामावर लावत नाही.
कॅपो साहेब.
शासनान मला राज्य घटनेने प्रमोशन दिलंय, मला अधिकार दिले. तुम्ही फार हुशार म्हणून नाही दिलंय, रिझर्वेशन आहे म्हणून तुम्ही इथपर्यंत आहात. पण नालायकपणाचा जरा काय मर्यादा ठेवाल की नाही?
आणि अनेक वेळा समजून सांगितलंय, हे प्रकरण असताना सुद्धा मी याला बोलून सांगितलेलं आहे. मला माहित नव्हतं हाच तो आहे. आता मला चेहरा पाहिलं तेव्हा लक्षात आलं. इसको पहिले सस्पेंड करो. आपका अधिकार है कि नहीं?
नहीं, मैं तो प्रस्ताव भेजना पड़ेगा.
प्रस्ताव भेजो आज क्या? ये पहिला काम करो.
मांग है हमारी सबकी, खासदार साहब.
खासदार साहेबाचे
सर्वांची मागणी आहे साहेब.
दोन दोन आमदार बसलेले आहेत. दोन दोन आमदार समोर आहेत ना.
त्याचं चांगलं काम आहे, त्याने काम पूर्ण केलं तर बिल द्या ना. तुम्ही त्याला काय इकडे तिकडे दुकानी फिरवताय? तुम्ही का सांगताय त्याला शहाद्याला जा आणि त्या शहाद्यावाले सांगतात की
लोकसभेनंतर त्रास वाढलाय साहेब.
ही पद्धत आहे का?
कर्मचारियों के साथ पॉलिटिक्स नहीं करते और करना अगर शुरू कर देंगे तो बहुत महंगा जाएगा, दूर तक जाएगा. इसलिए आप सब लोग ये समझ लीजिए और जिला परिषद को तो और महंगा जाएगा.
सक्तीच्या रजेवर आजच पाठवला पाहिजे, ही पहिली मागणी. आजच त्याला बाहेर काढा.
डीबीटीच्या माध्यमाच्या व्यतिरिक्त तुमच्याकडे कोणता हेड आहे?
डीबीटीच्या व्यतिरिक्त जिल्हा परिषदेचा जो हा हेड आहे त्या
तो कृषी विभागाचा आहे का ते सांग.
नाही, तो जिल्हा परिषदेचा आहे, परंतु याच्यामध्ये जी कार्यालयीन यंत्रणा आहे ती कार्यालयीन यंत्रणा आपल्याला मान्य जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशान्वये.
सर, मान्य जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशान्वये तुमच्याकडे कार्यान्वयन यंत्रणा जरी दिली असेल तरी स्कीम राबवताना ती डीबीटी राबवली गेली पाहिजे. कृषी सभापती असले तीन तीन चार चार लोक इथं याच्यामध्ये आहेत. डीबीटीच्या व्यतिरिक्त जनरल टेंडर काढण्याचं तुमच्याकडे हेड आहे का ते सांग. कोणते जीआर आहे?
आणि आहे तर
2016 विषय असा आहे की त्यांनी एकूण 44 बाबी दिलेल्या आहेत. त्याच्यामध्ये 44 बाबी जी यादी आहे त्याच्यामध्ये सोलर हायमास्ट ही बाब नाही आहे. जर
तुम्ही आता बी बघितलं ना, त्याची पाईपची स्ट्रेंथ, लाईटचं
आणि अध्यक्षांनी स्वतः चौकशी लावली.
ते तरी तुम्हाला समजतं का?
समजतं का तुम्हाला माहिती आहे त्याच्यामध्ये सिलिंगमध्ये कुठल्या कंपनीने याची लावली गेली काय?
त्याच्यावरती विषय
हम लोगों ने अभी तक पनिशमेंट दी है, वो भी हम लोग आपके सामने रखेंगे. और जो अभी पनिशमेंट देने के लिए है, जो उन्होंने काम चालू नहीं किया, आधा काम छोड़ के भाग गए हैं, ऐसे जो भी मेरे निर्देश में है वो सब हम लोग डिटेल में उसके जाएंगे और हम लोग सख्त कार्रवाई उसमें जितना जल्दी हो सके उतना जल्दी हम लोग करेंगे. जेजेएम से रिलेटेड मेरा ये आपसे विचार है. दूसरा जो 3054 का काम है, 3054 के काम में मैं उसमें 1104 काम है. रैंडमली जो कुछ कुछ नाम आपने बताया है मसावत का और ये सब, तो तीन चार पांच काम मैं खुद जाके उसके डिटेल में जाऊंगा कि क्या सिस्टम चल रहा है, कैसे कैसे ये लोग अगर डबल दूसरे दूसरे काम ले रहे हैं, फिर से उसी काम को वापस से किसी और फंड से ले रहे हैं, तो हम लोग तीन चार काम को रैंडमली तपासनी करूंगा विदाउट किसी के इन्वॉल्वमेंट में और मैं इसका सच्चाई सामने आएगा कि एग्जैक्टली कैसे ये सिस्टम वर्क कर रहा है, तो मैं उसके पीछे भी पूरे डिटेल में जाऊंगा. बाकी हाई कोर्ट में ऑलरेडी चल रहा है, तो उसकी कॉपी आप हाई कोर्ट में एज अ पिटिशनर आपको मिल जाएगा कि एग्जैक्टली यहाँ से क्या कलेक्टर के अंडर में जो कमेटी थी उन्होंने क्या रिस्पॉन्ड किया, तो वो भी आपको मिल जाएगा. दूसरा कृषि वाला जो मैटर था कि जीआर प्रमाणे नहीं हुआ है, तो इसमें भी हम लोग डेफिनेटली जीआर के हिसाब से अगर नहीं हुआ है तो कैसे हुआ, किसके परमिशन की वजह से हुआ, इसमें भी हम लोग डिटेल में जाएंगे। 44 हाई मास्ट लगे हैं, इजी हम 44 के 44 प्रॉपरली चेक करेंगे। एक में भी ऐसे बोगस नहीं है कि कोई साइन करके दे दिया और हम लोग मान जाएंगे कि अच्छे से काम हुआ है, बिल्कुल नहीं। हम लोग 44 के 44 प्रॉपरली चेक करके ये इंश्योर करेंगे कि सारे काम बराबर हुए, तभी आगे का पेमेंट, एक भी रुपया उसमें पेमेंट आगे तभी होगा जब हम लोग पूरा ये क्लियर कट इसमें हमारे पास आएगा। ये सब चीजें देखिए, मतलब मेरे को लगता है कि इस पे मेरा बोलना भी बहुत ही ज्यादा कंट्रोवर्शियल है, क्योंकि कौन क्या करता है ये बहुत ही पर्सनल चीज है। बट इसमें अगर मेरे को मेरे सामने कोई भी एविडेंस आया कि सही में किसी का सिक्का जो है किसी के कॉन्ट्रैक्टर में पड़ा हुआ है, कॉन्ट्रैक्टर की गाड़ी में, ऐसा कुछ भी मेरे सामने एविडेंस आएगा तो मैं एक्शन लेने से पीछे नहीं हटूंगा, चाहे मेरे लेवल पे हो चाहे सेक्रेटरी लेवल पे हो, मैं वहां पे।
खऱ्या अर्थाने सर्वपक्षीय सगळे नेते जिल्ह्यातले आणि प्रमुख इथे येऊन खासदार असतील, श्रीदादा MLA पासून माजी आमदार सगळे आम्ही इथे धरणे आंदोलनामध्ये सामील झालो. धरणे आंदोलन झाल्यानंतर आम्हाला जे काय भाषण करायचे केल्यानंतर सीओशी चर्चा झाली. त्या चर्चेमध्ये जलजीवन मिशन ही जी काय फार मोठी एक देशाची एक चांगली योजना माननीय पंतप्रधान महोदयांनी जी जाहीर केलेली ती योजना या जिल्ह्यामध्ये कशी राबते आहे आणि आजपर्यंत वॉटर सप्लायच्या सगळ्या स्कीमा ज्या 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 योजना जिल्हा परिषदने घेतल्या त्या सगळ्या फेल आहेत. मग ही योजना आज होत असताना पूर्णपणे फेल होण्याच्या मार्गावर आहे असं जेव्हा चित्र आलं त्यानंतर आम्ही हा निर्णय घेतला की धरणे आंदोलन केलं पाहिजे आणि म्हणून बसलो होतो. खूप सिरियस आहे, खूप काही मुद्दे आहे आणि ते मुद्दे घेऊन आम्ही सीओशी बसल्यानंतर T54मध्ये असेल, जलजीवन मिशनमध्ये असेल, सगळ्या मुद्द्यांवर चर्चा झाली. त्या मुद्द्यांमधनं इथे जो कारभार आहे जिल्हा परिषदेचा हा एकतर्फी एक ते सांगतील, अध्यक्ष सांगतील किंवा इथले मंत्री महोदय सांगतील त्या पद्धतीने अधिकाऱ्यांना वागवायला भाग पाडतात. अनेक अधिकारी सस्पेंड का डिसमिस होतील इथपर्यंत ते सिरियस आहे आणि कोर्ट मॅटर असताना सुद्धा इथे आदेश दिले गेले, बिलं काढली गेली, त्यासाठी कमिटी नेमायचं ठरलं आणि कमिटी नेमण्याचा निर्णय सुद्धा या विभागाचे महसूल विभाग आयुक्त यांच्याबरोबर एक चर्चा होऊन मग त्यांच्याकडे सुद्धा जाऊन आल्यानंतर ती कमिटी नेमली जाईल आणि ती कमिटी कदाचित एक ते इतर कुठल्या तरी डिपार्टमेंटची असेल की कुठल्या तरी विभागाची असेल, ती मागणी आम्ही तिथे करू, ती मागणी तिथे होईल. सीओने फार काय आणि इव्हन सीओने सुद्धा IAS अधिकारी असताना त्यांनी दुर्लक्ष केलंय. अनेक अधिकारी फार वेगवेगळ्या पद्धतीने वागलेत. काहींना आम्ही सक्तीच्या रजेवर जायला सांगितले, ते आता काय निर्णय घेतात बघूया. परंतु याच्यानंतर हा जो प्रश्न आहे हा इव्हन हायकोर्टात परत जाईल. ती 54च्या संदर्भामध्ये फार सिरियस आहे. हायकोर्टात केस चालू असताना बिलं काढली गेली, तीच कामं परत बजेटला नवीन पद्धतीने टाकले, आताच्या बजेटला आहे. हे सगळे मुद्दे घेऊन आम्ही हायकोर्टात परत चाललोय आणि निश्चितपणे सीओ IAS अधिकारी असले तरी त्यांना सुद्धा सिरियसनेस कळलेलं नाही, त्यांच्यावर सुद्धा कारवाई होऊ शकेल इथपर्यंत ते सगळे प्रकरण आहे. आणि या सगळ्या प्रकरणावर चर्चा झाली आणि आम्ही आमच्या निर्णयापर्यंत कमिटी होईल एवढंच फक्त आहे, पण कमिटी कुठली होईल, कशी होईल ते विभागीय आयुक्तांशी चर्चा झाल्यानंतर त्यांच्याकडनंच त्या प्रकारचा आदेश आम्ही करून घेऊ, कारण सीओकडनं ती अपेक्षा नाही. धरणे आंदोलन असल्यामुळे धरणे आंदोलनाला मर्यादा असते, किती तास करायला पाहिजे. आज चर्चा झाली आणि चर्चा होऊन आम्ही हा मुद्दा वेगळ्या पद्धतीने चर्चा झाल्यानंतर हा इथले आंदोलन आजचा दिवस संपलं. पण आता हे आंदोलन आज संपलंय, पण हे आंदोलन पुढे राहणार नाही असं नाही. लढाई चालू, आजची लढाई थांबली आणि उद्या परत ती लढाई सुरू होऊ शकते. ही लढाई जारी राहील, ती संपणार नाही आणि हा प्रश्न धसास लागल्याशिवाय हे सर्वपक्षीय आंदोलन थांबणार नाही. हे ठीक आहे की मी मंत्री असताना इथे जिल्हा परिषद आमच्या ताब्यात होती. 2593 योजना मंजूर करायला लावल्या, ती योजना मंजूर झाली, परंतु ज्या माजी खासदारांनी जे पत्रकार परिषद आज घेतली आणि आमच्यावर आरोप करतायत, त्यांनी सातत्याने जिल्हा परिषदच्या अध्यक्षांना कुठल्याही कामावर भूमिपूजन करू दिलं नाही. त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की ही योजना केंद्राची, ही केंद्राची योजना जरी असली तरी राज्याचा हिस्सा हा 50%, 50% हा हिस्सा केंद्राचा आहे. त्यामुळे सगळं प्रकरण हे त्यांनी स्वतः हँडल केलेलं आहे आणि शेवटी ते आल्यानंतर त्यांनी 12 प्रकरणं मंजूर केलेत. एकूण प्रकरणं 2605 आहेत आणि ज्याच्यातलं 3 खिडकी योजना जे प्रकार आम्ही जे सातत्याने प्रचारामध्ये वापरलं तोच प्रकार मी जाहीरपणे भाषणामध्ये सुद्धा बोललो की मंत्र्यांचा टक्केवारी कोण गोळा करत होतं, अध्यक्षांची टक्केवारी कोण गोळा करतं आणि खासदारची टक्केवारी कोण गोळा करतं, माजी खासदार म्हणजे तत्कालीन हे म्हणजे त्यावेळेला खासदार म्हणून जे काम करत होते हे सगळं त्यांचं पाप आहे. आम्ही स्कीम मंजूर केली, चांगली योजना आहे हे सुरुवातीलाच सांगितलं, योजना चांगली आहे आणि ही सक्सेस व्हावी आणि टेक्निकल मुद्दा आहे, टेक्निकल मुद्द्याप्रमाणे अधिकाऱ्यांनी योजना आणली पुढे. त्याच्यात फक्त त्यांनी कुठलंही कामं न करता बिलं काढली, हा मोठा त्यांचा वाटा आहे आणि अधिकाऱ्यांना आणि काही ठेकेदारांना त्यांनी पोचलेलं आहे. हे इन्क्वायरीमध्ये येईल आणि इन्क्वायरीमध्ये जे दोषी असतील काही अधिकाऱ्यांना आम्ही खरं तर माफीचे साक्षीदार सुद्धा बनवू.
एवढं काय भयानक आहे या जिल्हा परिषदमध्ये आणि हे जिल्हा परिषदमधलं हे जे पाप आहे हे निश्चितपणे इथल्या जनतेचा हा पैसा आहे, हा पैसा कोणी वापरला, कसा वापरला, का वापरला, किती भ्रष्टाचार झाला आहे हे सगळं उघड होईल आणि निश्चितपणे आपल्याला सगळे रिझल्ट तुम्हाला पाहायला मिळेल. ही कमिटी लवकरात लवकर गठीत होईल आणि कमिशनर काय म्हणतात त्याच्यानुसार आम्ही ती कमिटी कुठली राहील, आमचे त्यात प्रतिनिधी कुठले राहतील, टेक्निकल माणसं कुठली राहतील, हे एक महिन्याच्या अगोदर हे प्रकरण धसात लागलं पाहिजे ही आमची अपेक्षा आहे.
पुढची भूमिका काय राहील आंदोलनाची मग?
आमचा प्रश्न सुटला, बघा लढाई चालू राहील, प्रश्न सुटेपर्यंत पब्लिकचा पैसा आणि तो उपयोगी पडला पाहिजे ही आमची भूमिका आहे.
आलो होतो आणि आंदोलन केलं. एक मुद्दे नाही, अनेक मुद्दे होते आणि त्यामध्ये जिल्हा परिषद खास करून होतं. जल जीवन मिशनचे जे भ्रष्टाचार झाला आहे आणि तिकडे जे इरेग्युलॅरिटी आहे ते बद्दल आम्ही अनेक महिन्यांपासून तक्रार येत आहे. लोकप्रतिनिधी असेल, आमदार असेल, झेडपी सदस्य आहे, ते तक्रार करत होते आणि ह्याच्यामध्ये जिल्हा परिषदवरून प्रशासनकडून आम्हाला ह्याच्यावर काही दखल घेतली गेली नाही आणि त्यामुळे आज आम्ही आंदोलन काढलं सर्वपक्षीय. हे जलजीवनचा एकदम महत्त्वाचा प्रश्न होता. जलजीवनचे जे प्रश्नामध्ये 1600 कोटी जे दिले गेले होते त्यामध्ये 2600 जे कामे होती त्याच्यामध्ये 159 कामे तेवढंच होण्याच्या मार्गावर आहे, म्हणजे ऑलमोस्ट 25%, 25%च कामे होण्याच्या मार्गावर आहे. आणि त्याचबरोबर जे टेंडर निघाले असेल, जे निविदा निघाली होती त्याच्यामध्ये ठेकेदार ठरला होता, ते ठेकेदार ठरल्यानंतर अंदाजपत्रकमध्ये 15% का वाढ करण्यात आली हे प्रश्न विचारले. जे अभियंता होते बाविस्कर साहेब त्यांना का काढण्यात आलं आणि ते काढल्यानंतर पण त्यांच्या नावाखाली का बिल देण्यात येत होते हे असे प्रश्न आम्ही मांडले आणि अनेक विषय होते. सीओ साहेबांनी मग आम्हाला बैठकीला बोलवलो, त्यामध्ये प्रत्येक जणांनी त्यांचे त्यांचे गावाचे महत्त्वाचे प्रश्नही मांडले, पत्रही दाखवले, फोटोही दाखवले आणि त्यानंतर 3054 एक विषय घेतला आम्ही. 3054 विषयामध्ये कोर्टाने अहवाल सादर करायला लावला, ते अहवाल सादर केला असं आज सीओ साहेबांनी सांगितलंय, पण त्याच्याबद्दल अजूनपर्यंत सार्वजनिक ते अजून हे केलं नाही अहवाल, तर ते आम्ही मागणी केली आहे. आणि 3054 मध्ये जे जे ठेकेदारांना एकतर्फे जास्त महत्त्व दिलं जात आहे कामांमध्ये आणि ठेकेदारांवरती कारवाई व्हायला पाहिजे आणि भ्रष्ट अधिकारी त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे, ते आम्ही मागणी केली. तसंच प्रशासकीय मान्यता जे शासकीय इमारतीतूनच भेटायला पाहिजे ते दुसरं कोणतरी प्रायव्हेट रेसिडेन्सवरून पण प्रशासकीय मान्यता दिले जाते आहे. त्याचा प्रशासकीय मान्यतेचा झेरॉक्स वेगळ्या पद्धतीने तयार होतो आहे, तर झेरॉक्सवरती स्टॅम्प मारूनही वाटप केलं जात आहे. तर असे अनेक आरोप केले, तर सीओ साहेबांनी सांगितले त्याच्यावरती ते निश्चितपणे लक्ष देणार आहेत. आणि तसंच
कृषी विभाग, जिल्हा परिषद जो कृषी विभाग असतो त्याच्यामध्ये सौर दिवे दिले जाऊ शकत नाही. हे जे सौर दिवे आहे, सोलारचे जे हे आहे, हे कसे देण्यात आले, ह्याचं टेंडर कसं काढण्यात आलं, 5 कोटीचं जो टेंडर आहे हे DBT योजना असताना टेंडर काढण्यात आलं आहे, ह्याचे आम्ही प्रश्न मांडला त्यांच्यासमोर. तर सीओ साहेबांनी सांगितलं की त्याच्यावरही ते उत्तर देणार आहेत. आणि असे अनेक प्रश्न घेऊन आम्ही सीओ साहेबांवर बसलो होतो. त्यांनी हेही सांगितलं आम्हाला की ह्याच्यावर ते उच्चस्तरीय समिती बसवणार, बाकीचे जे 3054 त्याचा अहवालही सादर करणार आहे आणि टाईम फ्रेममध्ये ते निश्चितपणे आम्हाला उत्तर देतील. जसं तुम्ही सांगता आहे, हे जे प्रश्न आहे लोकसभेत मी निश्चितपणे मांडणार आहे. तारांकित प्रश्न असतो, जो स्टार्ड क्वेश्चन असतो, ते मी स्वतः बनवणार आहे, इंग्रजीत टाकणार आहे, हिंदीतही टाकणार आहे आणि ते प्रश्न लोकसभेत मी निश्चितपणे मांडणार. बघा, जे जे भ्रष्ट ठेकेदार असणार, अधिकारी असणार, त्यांच्यावर निश्चितपणे कारवाई व्हायला पाहिजे, गुन्हेही दाखल व्हायला पाहिजे. आणि ते जे आव्हान होतं, म्हणजे जे आम्ही आज लेटर दिलं होतं सीओ साहेबांना, त्याच्यामध्ये आम्ही लिहिलं आहे, निश्चितपणे ती मागणी राहील.